नमस्कार, मी Mahesh Jadhav. आता राजगडमध्ये मी कामगारांची साईड घेतली म्हणून अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. हे ठाकरे आहेत की गुंड आहेत? अमित ठाकरे सारख्या माणसाला हे शोभत नाही. अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. अमित ठाकरेला जर गरिबात आठशे हजार कामगारांची तळतळाट लागेल. अरे अमित ठाकरे म्हणजे दलाल आहे, हा राज ठाकरे म्हणजे दलाल आहे. राज ठाकरेंनी हा दलालीचा पक्ष उघडलाय. त्याचा पोरगा दलाली गोळा करतो बसून, त्याचा खंडणीखोर साला माझ्यावर हल्ला केला, मला मारण्याचा प्रयत्न केला ह्या दलालानी. माझा जीव जरी गेला तर ह्याला जबाबदार राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे असेल. अतिशय वाईट आहे माझ्यावर ज्या पद्धतीने हल्ला केलाय. हे सरकार का ठाकरे दलाल आहेत, दलाल. पैसे गोळा करण्याचा, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे गोळा करायचे, कामगारांना देशोधडीला लावायचे, हे धंदे करतो हा राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे. मला बोलवून कामगारांच्या समोर मारलेला आहे आज. आज कामगार ते म्हणत होते आम्ही जात नाही ह्या बरोबर, तर त्यांनी माझ्यावर हल्ला केला. हे आहे पक्ष तुमचे, ही तुमची शिकवण राजसाहेब, पोराला बोलवून मारायचं कामगाराची बाजू घेतली म्हणून. काय चुकलं होतं माझं? त्या माथाडी कामगाराची साईटच घेतली होती ना आठशे कामगारांची, त्यासाठी माझ्यावर हल्ला करायचा. मला जीव जरी मारला तर मी ह्या माथाडी कामगाराची साथ सोडणार नाही, एवढं नक्की. राज ठाकरे आणि राज ठाकरेच्या पोरां राज ठाकरेंनी अजून पण त्याच्या पोराला अशा पद्धतीने माझ्यावर हल्ला केल्यानंतर मी राज ठाकरेंना तीन कॉल केले, उचलले नाहीत राज ठाकरेंनी कॉल. मला राजगडला बोलवून मारण्यात आलं. सर्व कामगारांनी एवढंच चूक केली, त्या कामगारांनी सांगितलं Mahesh Jadhav शिवाय दुसरं नेतृत्व आम्हाला न्याय देऊ शकत नाही. ह्यात माझी चूक काय? माझी चूक काय तेवढं तरी सांगावं राजसाहेब. म्हणून तुमच्या पोरांनी मला जीव मारण्याचा प्रयत्न करायचा, हेच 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 शिकवण दिली का तुमची तुमच्या पोराला? कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी भांडणाऱ्या माणसाला जीव घ्यायचा, मारायचं, मर्डर करायची. माझी मर्डर करून टाका तरी मी ह्या कामगाराचा लढा सोडणार नाही, एवढं नक्की राजसाहेब. मी तुमच्यासारखे दलाली करणार नाही, तुमच्या पोरासारखी वसुल्या करणार नाही, राजगडला बसून खंडण्या गोळा करणार नाही. आणि कुणासाठी तर एक परप्रांतीय विनय अगरवाल कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यासाठी म्हणून हे सगळं माझ्यावर हल्ला केला.
राज ठाकरेच्या पोराला थोडी तरी लाज वाटली पाहिजे होती. आपल्या सहकार्याला सोडून तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू ऐकून तुम्ही कामगारां कामगारांना न्याय द्यायचा राहिला बाजूला हल्ला करताय, गरीब कामगारांना देशोधडीला लावताय. ही तुमची सहानुभूती लोकांची का भाषणात फक्त भाषणं ठोकायची, मराठी माणसाच्या बाजूला आहे आणि आठशे मराठी कामगारांना देशोधडीला लावण्याचं रोज एक, ह्याच्या अगोदर सुद्धा तेराशे मराठी काम तेराशे कामगारांना ह्या राज ठाकरेच्या बोलण्यावर मी सोडलंय. काय चूक आहे माझी? हा दलाल आहे दलाल. राज ठाकरेंचा पोरगा हा दलाल आहे, खंडणी बहादर आहे. फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला हात मिळवून माझ्यावर हल्ला केला आज त्यांनी. तो वाईट आहे गोष्ट. कामगाराची जरा जरी जाणीव असते तर हे सगळे उद्योग केले नसते. आज हे कामगार भितरलेले आहेत, घाबरलेले आहेत, पण तरी पण ह्या कामगाराची साथ मी सोडणार नाही एवढं नक्की. माझा जीव गेला तरी चालेल, जीव गेला तरी चालेल, मला कोणता पक्ष साथ देऊ नाही देऊ, माझं पूर्ण डोकं फुटलेलं आहे, सगळ्या रोकात डोक्यातून रक्त येतंय. मी मेलो तर याला जबाबदार राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा असेल. ही कसली पद्धत आहे, ही कसली मोगलाई आहे? आता विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते. आज हे सर्व कामगार हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना, ह्या माताडी कामगारांना ह्या माताड्यांचं हक्काचं काम मिळावं, ह्यांच्यासाठी मी भांडत होतो. त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र अमित ठाकरे, राज ठाकरे, जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका, पण मी हे सोडणार नाही. अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल, मराठी मराठी करायचं तर मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत, थोतांड ठाकरे. हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत, हे व्यापाऱ्यांचे कैवारी आहेत, व्यापाऱ्यांचे दलाल आहेत, दलाल. राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पक्ष हा दलाल आहे, फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे, ह्याच्या पलीकडे काही नाही आहे. मी मला ह्या सगळ्या फेसबुक लाईव्ह तर माझा जीव पण घेतला घेतील, मला मारून टाकतील, माझा मर्डर होईल, पण मी ह्या विषय सोडणार नाही. ह्या गरिबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही. राज ठाकरे आणि राज ठाकरेचा सहकारी अमित ठाकरे, अमित ठाकरे आणि त्याच्या ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला, आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा. कसा बसा जीव वाचवून आलो ह्या माताडी कामगाराच्या, ह्या माताडी कामगारांना मला पळवून आणलंय तिथून, वाचवलं यांनी मला. राजगडच्या खाली, राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारलंय. काय करायचं?
हे काय आहे नेमकं, काय आहे? राज ठाकरे दाखवतात एक, करतात एक. वीस वर्ष घालवले त्या राज ठाकरेंबरोबर, पण राज ठाकरेचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे. त्यांना काही गरज नाही, त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी अमित ठाकरेला बसवलं जातं आणि अमित ठाकरेंच्या माध्यमातून खंडण्या गोळा केल्या जातात, ह्याच्यासाठीच पक्ष आहे. आम्ही गरिबांनी काय करायचं, कुणाकडे नाही मागायचं? मुख्यमंत्री काय करणार ह्या विषयात? फडणवीस काय करणार ह्या विषयात?
नाही, आता मी बाहेर आलो.
करणार का राज ठाकरेंच्या मुलावर कारवाई? आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा जीव.
अय, नंतर करतो फोन, ठेव.
नुसतं नुसतं आव आणायचा मराठी माणसाचं कैवारी असल्याचा, बाकी काही नाही. काही आव आणत नाही, मराठी माणसाचे लायकच नाही ती. हा सगळा खेळ आहे ना राज ठाकरे, राज ठाकरे आणि राज ठाकरेची टीम, ज्यांना जरा जरी मराठी माणसाच्या कैवारी असते ना, ऑफ the record बोलवतात आणि खंडण्या गोळाला करायला सांगतात. हे त्यांचं संघटन आहे. माझी संघटना प्रणित केली त्यावेळेला मी सांगितलं होतं, मी कामगाराच्या विषयात आयुष्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही. मराठी कामगार सेना ही माझी स्वतंत्र संघटना आहे. आता माझ्या संघटनेत आलेल्या कामगारांना हे मला प्रेशर आणणार, हे ठरवणार, हे ठरवणार का सांगा? काय करायचं मी? मी जरी माझ्या जीवाला काही बरे वाईट झालं तर याला जबाबदार अमित ठाकरे, राज ठाकरे आणि त्याचे कार्यकर्ते. खंडणी बहादरांचा पक्ष आहे, बाकी काही नाही. एका.
Yeah.